नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
महाराष्ट्र वन विभागाच्या महत्त्वाकांक्षी ऑपरेशन तारा उपक्रमांतर्गत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून स्थलांतरित करण्यात आलेली दोन वर्षाची मादी वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानातील सोनारली कुंपणात स्थलांतरित करण्यात आली आहे. या अगोदर एक वाघीण सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडण्यात आली होती.
महाराष्ट्र वन विभागाच्या ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून दुसरी वाघीण आणण्यात आली आहे. टी सेवन एस टू नावाची वाघीण आहे. तिला आपण ताडोबामधून सह्याद्रीमध्ये आणलं आहे आणि तिला सॉफ्ट एन्क्लोजरमध्ये रिलीज करण्यात आलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.